Majha Solapur news channel.
दिनांक दहा मार्च दोन हजार तेवीस रोजी दुपारच्या वेळेस मौजे गावडी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर या ठिकाणी दोन बंद घराचे कुलूप तोडून कडी कोयंडा उचकटून अज्ञात चोराने घरफोडी करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे एकूण आठ लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे ऐवज चोरी केले होते. सदर बाबत तक्रारदार याने सोलापूर तालुका पोलीस ठाणे भादवी क्रमांक चारशे चोपन्न तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. माननीय पोलीस अधीक्षक व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी सदर घटनास्थळी भेट देऊन घरफोडी करणारे आरोपीचे शोध घेऊन गुन्हा उघड करण्याबाबत पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना आदेशित केले होते. सदर आदेशाच्या अनुषंगाने सुरेश निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील धनंजय पोरे पथकातील अंमलदार यांना गुन्हे उघड करण्याबाबत व रेकॉर्डवरील गुन्हेगार यांचा शोध घेणेकामी आदेशित केले. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता गुन्हा त्वरित उघडकीस आणण्याकरिता सदरचा गुन्हा स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांच्याकडे देण्यात आला होता. पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांनी तपासादरम्यान रेकॉर्डवरील दिवसा घरफोडी करणारे अटक अटक आरोपीचे अभिलेख पडताळणी केली असता गोपनीय बातमीदार मार्फत बातमी मिळाली. नमूद गुन्हा लातूर येथील गुन्हे अभिलेखावरील आरोपीने केला आहे. सदर बातमीवरून नमूद आरोपी दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली. माननीय न्यायालय यांनी सदर आरोपीस सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली होती. सदर अटकेत आरोपित याच्याकडे सखोल तपास करता त्याने सोलापूर तालुका पोलीस ठाणे भादवी क्रमांक तीनशे ऐंशी चारशे चोपन्न चौतीस हा गुन्हा त्याच्या साथीदारासोबत केल्याची कबुली दिली. आरोपी याच्याकडून गुन्ह्यातील गेलेले एकूण आठ लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक आर एल डांगे, स्थानिक गुन्हे शाखा हे करीत असून आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. नमूद आरोपी याचे गुन्हे अभिलेख पाहता त्याच्यावर पिंपरी चिंचवड, लातूर, कर्नाटकमध्ये बिदर, हुमनाबाद येथे घरफोडीचे वीस गुन्हे दाखल आहेत. नमूद उल्लेखनीय कामगिरी माननीय श्री शिरीष सरदेशपांडे, पोलीस अधीक्षक, माननीय श्री प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सुरेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली सह पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, सत्यजित आवटे, श्रीकांत गायकवाड, समर्थ गाजरे, समीर शेख, सतीश कापरे यांनी बजावली आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.